सत्ता कधीही माझ्या डोक्यात जात नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांना टोला. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याचीही केली इच्छा व्यक्त. बीड आणि परभणीच्या घटनांचं पर्यटन करू नये, मुख्यमंत्र्यांचा विरोधकांना टोमणा. मराठा आरक्षण मजेचा नव्हे, जिव्हाळ्याचा विषय, जरांगेंना खडे बोल. बीडमध्ये अठ्ठावीस तारखेला सर्वपक्षीय मोर्चा काढणार. संतोष देशमुख हत्येप्रकरणी बजरंग सोनावणे आक्रमक. पोलिसांवर संशय व्यक्त करत आरोपीला फाशी देण्याचीही केली मागणी. सूर्यवंशी प्रकरणी कारवाई करा, अन्यथा लढा सुरूच ठेवणार, सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीनंतर जरांगेंचा इशारा. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा हैवान अटकेत, वेश बदलत विशाल गवळीला ठोकल्या बेड्या, आरोपींवर कठोर कारवाईची नागरिकांची मागणी. दारूच्या दुकानाचे परवाने वाढवणं गंभीर, राऊतांचा सरकारवर निशाणा. राऊतांना प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही, आशिष शेलार यांना राऊतांना राऊतांवर पलटवार. बीड परभणीतील घटनेतील कुटुंबियांना न्याय मिळावा, खासदार सुप्रिया सुळेंची मागणी. देशोदेशी नाताळची धूम, ख्रिस्ती बांधवांचा उत्साह शिगेला. येशूच्या जन्मदिनी आकर्षक सजावट, विविध रंगी केकची रेलचेल.